हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि तुम्ही ज्या बावीस जिल्ह्यामध्ये पाऊस सांगितला होता त्याप्रमाणे पाऊससुद्धा झालेला आहे.
हं, हं.
तर सर, बरेचसे शेतकरी मित्रांचे आता नवनवीन कमेंट होत्या, तर तर शेतकरी म्हणत होते की मान्सूनचं आगमन आगमन कधी होणार आणि मे महिन्याचा पूर समजा जे पुढचा आता अंदाज आहे आजपासून समोर, तर ते पाऊस कसा राहणार आणि कोणकोणत्या तारखांना हा पाऊस राहणार याबद्दल आम्हाला तुम्ही सविस्तर अपडेट द्यावी सर.
हं. हं. हं, हं. नक्कीच. आज आपण पाहतोय सात मेला सुद्धा वातावरण वादळी पावसाची सुरुवात झाली आहे.
हो.
नाशिकपासून सुरुवात केलेला पाऊस हा मराठवाड्यातल्या काही भागात तर विदर्भात विदर्भातही बऱ्याच ठिकाणी बरसतोय. त्यानंतर संध्याकाळच्या पिरियडला हा वाशिम, यवतमाळ, नागपूर घेत हिंगोलीच्या पण काही भागांमध्ये बरसेल.
हो.
आजच्या पावसामध्ये वाऱ्याचा जोर जास्त असेल, वारे एकसारखे जोराने देखील वाहतील. त्यामुळे काही शेतकऱ्यांना जे आपण उपाययोजना सांगितल्यात मागच्या व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने त्या करायच्या आहे.
हां, हां. हो.
आणि हे जे वातावरणाच्या तारखा आहेत पुन्हा लाभण्याची शक्यता दाट दिसते, कारण की डब्ल्यू उत्तरेकडनं खाली जाताना देखील दिसतोय, म्हणजे कर्नाटक मार्गे हा सरकणार आहे.
हं. हं, हं.
मान्सूनवरती मान्सूनच्या बाबतीत देखील मोठ्या प्रमाणात येत आहेत की दहा दिवस अगोदर मान्सून हा येणार आहे अशा प्रकारच्या बातम्या महाराष्ट्रात येत आहेत.
हो, हो. बरोबर आहे सर.
त्या बाबतीतही आपण बोलूयात.
हं.
पहिले सात आठ नंतर नऊ दहा अकरा बारा ज्या काही तारखा आहेत त्याचं विश्लेषण शेतकऱ्यांना आपण पूर्ण करूयात.
हां. हो.
बघा, महाराष्ट्रामध्ये जवळपास पुढील तेरा ते चौदा मे पर्यंत पाऊस ॲक्टिव्ह राहणार आहे.
हां, हां.
त्याचा प्रामुख्य रडार हा पश्चिम महाराष्ट्र खानदेशपासून ते दक्षिण महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये वादळी ते गारपीट सदृश पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हो.
गारपीट ही नेहमी आणि रोजच होईल याची काही शंका नाही आहे. काही भागांना ती कमीही राहील, कारण की या टेम्परेचर दिवसेंदिवस आता खाली पडतं चाललेले आहे.
हो, हो.
टेम्परेचर प्लसमध्ये असल्यावर गारपीट देखील प्लसमध्ये राहते. टेम्परेचर खालावल्यास पावसाची तीव्रता आणि पावसाचं जे स्वरूप आहे ते वेगळ्या पद्धतीनं मान्सूनसारखं पाहायला मिळते.
हां.
तर आता कंडिशन बघा, आठ तारखेला सुद्धा पश्चिम महाराष्ट्र, नाशिक, धुळे, साक्री, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर परिसराकडनं पुण्याकडे प्रस्थान करणार आहे. सांगलीमध्ये देखील उद्या आठ नऊला पाऊस असणार आहे.
हां, हां, हां.
त्याचबरोबर पावसाचा आणि वाऱ्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते पश्चिम पूर्वेकडे वारे वाहतात, त्यामुळे साहजिकच काही मोजक्या भागांना मराठवाड्यामध्ये आणि विदर्भातही पाऊस होत राहील.
हो.
त्यानंतर कंडिशन पहा, दहा अकराची सुद्धा मराठवाड्यात आहे, विदर्भात आहे, पश्चिम महाराष्ट्र खानदेशात आहे. मात्र दहा अकराच्या पिरियडला तो पुण्याच्या बहुतांश भागांमध्ये, सांगलीच्या बऱ्याचशा भागांमध्ये, कोल्हापूरपर्यंत, धाराशिव, लातूर पट्ट्यामध्ये मजल मारणार आहे.
हं. हं.
त्यानंतर कर्नाटकचे दक्षिण कर्नाटक, उत्तर कर्नाटक काही ठिकाणी, तर पश्चिम आणि उत्तर कर्नाटक बऱ्याच ठिकाणी तो पाऊस सक्रिय होणार आहे.
हो.
तो जरा कर्नाटकचा भाग तेरा मे चौदा मे अहिल्यादेवीनगर परिसर, नाशिक आणि उर्वरित जो भाग आहे अहिल्यादेवीनगर परिसर, पुणे, तुळजापूर, सोलापूर या भागात देखील जोरदार ते अति जोरदार बरसण्याचे चान्सेस आहेत. या काळामध्ये सहा सात मेला बऱ्याच ठिकाणी वळणं भरली असे व्हिडिओज देखील आपल्यापर्यंत पोहोचलेत काही मोजक्या ठिकाणी. असे प्रकार सुद्धा या काळामध्ये घडतील.
हां, हां, हां.
हं.
आणि सर खरंच पंधरा दिवसांनी मान्सून दाखल होणार का? अशा बऱ्याचशा न्यूजच्या माध्यमातून आणि बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातूनच सांगण्यात येत आहे की पंधरा दिवस अगोदरच मान्सून आगमन करणार, तर खरंच सर आगमन होणार का लवकरच?
ज्या शेतकऱ्यांनी मागील पाच ते सहा वर्षामध्ये बातम्या रेग्युलरली ऐकल्या आहेत त्यांना सुद्धा अनुभव आहे की ज्यावेळेस मे महिना लागला की अशा बातम्या फिरू लागतात की मान्सून लवकर येणार आहे, लवकर येणार आहे, एकदा बियाणं खतं खरेदी झालं की मान्सून दडी मारतोय अशा सुद्धा बातम्या लगेच ताबडतोब येऊ लागल्या आहेत.
हो. हं. हो. हो.
तर शेतकऱ्यांना एक विनंती असेल, मान्सून जोपर्यंत आपल्या इंडियन ओशन सिस्टमपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मान्सूनचं काहीही खरं नाही.
हं. हं, हं.
आता एक महत्त्वाची विशेष आणि शेतकऱ्यांना विनंती देखील असेल की ज्यावेळेस केरळपर्यंत मान्सून येईल त्यावेळेस ते सायक्लॉनिक सिस्टम तयार होण्याचे चान्सेस मॉडेलनुसार स्पष्ट व्यक्त होत आहेत आपल्या अभ्यासानुसार.
हो.
त्यानंतर मान्सूनची गती मॉडेल सध्या तरी चांगल्या पद्धतीने आणि स्पीडने दाखवते.
हं.
आज आपल्या पण अभ्यासामध्ये मान्सून हा पूर्णपणे फास्ट आणि दहा ते पंधरा दिवस अगोदर येईल असंच त्याच्यामध्ये दिसतं आहे. पण शक्यतो मान्सून हा वेळेत येईल, पण इतक्याही लवकर येणार नाही असे माझे सुद्धा अंदाज आहे.
हो. हां, हां, हां.
आणि जवळपास मान्सूनच्या ज्या सरी कोसळतील, मान्सून जो पाऊस कोसळतील त्यापूर्वी त्याच्या अगोदर मान्सूनला बरेचसे अडथळे आहेत. त्या अडथळ्याकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. मान्सून येतोय, मान्सून येणार आहे या भ्रमात, फास्टमध्ये येतोय या भ्रमात राहू नका.
आणि सर तुम्हाला तर माहितीच आहे की ते तुमचे जे अंदाज असतात ते शंभर टक्के दूरचे खरे ठरत असतात आणि जवळचे सुद्धाही खरे ठरत असतात. तर सर आता समजा जून महिन्यामध्ये काय कंडिशन राहणार पावसाची, कधी आगमन होणार, तुमचा अंदाज काय आहे?
हं, हं. नक्कीच. आता बघा, अंदमान निकोबारपर्यंत मान्सून हा वेळेत पोहोचेल. मान्सून यंदा बंगालच्या उपसागराकडनं देखील फास्ट स्वरूपामध्ये येण्याचे चान्सेस आहेत. दिनांक अकरा ते बारा जूनच्या कालावधीमध्ये मान्सून बरसण्याचे चान्सेस आहेत.
हं.
त्यानंतर मान्सून हा जवळपास पाच सहा दिवस चांगला बरसेल, भाग बदलत बरसेल, सर्वदूर हा बरसणार नाही एका किंवा दोन दिवसामध्ये.
हां.
त्याला सर्वदूर बरसायला पाच ते सहा दिवसाचा कालावधी लागतील. मान्सूनच्या आगमनानंतर मान्सून जेव्हा कमी दाबाचा पट्टा हा हाय प्रेशरमध्ये रूपांतर होईल त्यावेळेस महाराष्ट्रात नुसते वारे वाहतील, परत पाऊस आठ दहा दिवस दडी मारेल.
हं.
त्यामुळे संभाव्य शक्यता मान्सूनच्या जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि मग जूनचा जवळपास सहा सातचा जो कालावधी आहे त्यावेळेस अवकाळी पाऊस बन बरसण्याचे चान्सेस जास्त आहेत.
हो.
त्यामुळे मान्सूनच्या पेरणीपेक्षा अवकाळी पावसावरती पेरण्या होतील असा अंदाज आहे. त्याला आपण मान्सून पूर्व देखील असं नाव ठेवूयात.
हो.
तर विशेष म्हणजे मान्सून हा अकरा ते बारा जूनच्या कालावधीमध्ये येऊ शकतो.
हां, हां. आणि सर तुम्ही आमच्या चॅनलविषयी काही सांगणार आहात का शेतकऱ्यांना?
नक्की शेतकऱ्यांना आपण रेग्युलरली सांगत आलेलो आहे आणि सांगतो देखील आहे. ज्या अर्थी तुम्ही जे किचकट प्रश्न असतात जे शेतकऱ्यांना पडलेले असतात ते तुम्ही त्या पद्धतीने विचारतायत, शेतकऱ्यांना ते विचारायचंही काम पडू देत नाही.
हो.
त्यामुळे शेतकरी तुम्हाला अतोनात सपोर्ट देखील करतोय. तुमचं चॅनल्सला मी आता बघील मागील काळामध्ये देखील चेक केले ते बऱ्यापैकी साथ आहे, अजूनही साथ देतील आणि ही माहिती शेतकऱ्यांना आवर्जून पाठवतील असा शेतकऱ्यांच्या वतीने विश्वास देखील मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना फोन फोन देखील करून त्यांनी सांगितलं आहे.
ओके ओके धन्यवाद सर. जय जवान जय किसान.
धन्यवाद.